नमस्कार, आपण पाहतात YUGANDHAR MAHARASHTRA NEWS. पाहूयाचे काय ठळक घडामोडी. बातमी उल्हासनगर येथून आहे. उल्हासनगरमध्ये दंगल काबू पथक रंगीत तालीम आणि रूट मार्च. उल्हासनगरात गणेश उत्सव व ईद ए मिलादच्या पार्श्वभूमीवर उल्हासनगरमध्ये दंगल काबू पथक आणि रूट मार्च करण्यात आले होते. विठ्ठलवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गुरुनानक चौक, कुर्ला कॅम्प विभागात दंगल काबू पथकाची रंगीत तालीम तसेच शहरातील मुख्य रस्त्यावरून रूट मार्च करून नागरिकांनी निर्भय वातावरण आणि आनंदात गणेश उत्सव साजरा करण्यात यावा. तसेच सोशल मीडियावर अफवा पसरवतील, दोन समाजामध्ये जातीय तेढ निर्माण करतील यावर विश्वास न ठेवता पोलीस प्रशासनाला माहिती द्यावी आणि पोलीस कर्मचाऱ्यांमध्ये एक विश्वास निर्माण करण्यासाठी दंगल काबू पथक आणि रूट मार्च आयोजन करण्यात आले होते, अशी माहिती विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल पडोळे यांनी दिली.
बाईक पाहिजे असेल तर बी एस सिक्स आपल्या आपण चांगल्या करून घेतलेल्या आहेत, तरी पण चालत आहे. आपला जमा हा गैरकानूनी आहे. तर आहे का तो बोर्ड? आणला नाही का? तो गाडीतच ठेवता ना एक नंबर गाडीमध्ये. नंतर त्याच्यानंतर काय करायचं, जर वज्र असेल, वरून जर असेल
माननीय पोलीस आयुक्त आदरणीय आशुतोष डुंबरे सर यांनी आपल्याला आम्हाला क्राईम मीटिंगमध्ये सूचना दिलेल्या आहेत. त्याप्रमाणे आपण आगामी गणेशोत्सव व ईद या सणांच्या अनुषंगाने दंगल काबू योजना रूट मार्च याचे आयोजन केलेलं आहे. विठ्ठलवाडी पोलीस यांच्या हद्दीमध्ये आपण गुरुनानक हायस्कूल जे तुळजाभवानी माता मंदिर हा स्पॉट निवडलेला आहे आणि या ठिकाणी आपण दंगा काबू योजनेचं रंगीत तालीम आणि रूट मार्चचे पण आयोजन करत आहे. याच्यामध्ये आपल्या विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनचे सहा अधिकारी, एकवीस अंमलदार, तीन मोठे व्हेकल्स आणि मोटरसायकल तीन याचा समावेश घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला दोन संदेश द्यायचे असतात. एक तर समाजाने निर्भीड वातावरणामध्ये आणि गुणागोविंदाने आनंदामध्ये सण साजरे केले पाहिजे, परंतु त्याच वेळेस सोशल मीडिया किंवा इतर गोष्टी करून समाजकंटक नेहमी वितुष्ट आणत असतं, तर त्याच्यावरती आपण विश्वास न ठेवता पोलिसांना माहिती दिली पाहिजे आणि पोलीस त्याबाबत तात्काळ गुन्हा दाखल करून आरोपीवर कडक शासन कडक कारवाई करण्याची आम्ही तयारी ठेवलेली आहे. त्याचबरोबर आपल्याला पोलिसांमध्ये पण कॉन्फिडन्स बिल्टअप करायचा असतो की अशी जर काही घटना घडली आणि लोक जमाव हिंसक होत असेल तर आपण कमीत कमी बळाचा वापर करून कसा तो नियंत्रणात आणायचा आहे याचं पण आपण त्याच्यामध्ये माहिती दिलेली असते, जेणेकरून अधिकारी अंमलदारांमध्ये कॉन्फिडन्स तयार होतो. आणि त्यासाठी आपल्याला आता सी आर एम मोबाईलमध्ये आपल्याकडे सर्व सुविधांनी सज्ज अशी व्हेकल आहे. त्याच्यामध्ये लाठी, हेल्मेट, Shield, gas gun, S L R rifle, रबरी बुलेट या सगळ्याचा समावेश आहे. त्याचबरोबर आपण इथे फायर ब्रिगेडला पण बोलवलेलं होतं आणि अँब्युलन्सला पण बोलवलेलं आहे, जेणेकरून हिंसक अ, जमावाने काय जर अ, जाळपोळीच्या घटना घडल्या तर तात्काळ त्याच्यावरती नियंत्रण करावं आणि जर कोणी जखमी झाला असेल तर त्याला रुग्णातून तात्काळ वैद्यकीय मदत देण्यात यावी. या प्रकारे आपण याची रंगीत तालीम घेतलेली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.